वांगी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी शशिकांत चव्हाण यांची बिनविरोध निवड. वांगी तालुका कडेगाव येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी शशिकांत चव्हाण यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. वांगी गावचा लोकनियुक्त सरपंच वंदना सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. ठरलेल्या कार्यकालाप्रमाणे उपसरपंच प्राजक्ता कदम यांनी राजीनामा दिल्यामुळं उपसरपंच पद रिक्त झाले होते. यावेळी सर्व सदस्यांनी एकमुखानं शशिकांत चव्हाण यांचं नाव उपसरपंच पदासाठी सुचवल्यानं शशिकांत चव्हाण यांचा एकमेव अर्ज आल्यानं उपसरपंच म्हणून त्यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी मारुती ढोक यांनी काम पाहिले. निवडीनंतर त्यांचा सत्कार सरपंच वंदना सूर्यवंशी व मावळते उपसरपंच प्राजक्ता कदम यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करत गुलालांची उधळण करण्यात आली. यावेळी माजी सरपंच विजय होनमाणे, जालिंदर माळी, रमेश येडके, रवींद्र कांबळे, सतीश तुपे, दत्तात्रय सुहास माळी, संदीप सूर्यवंशी, अविनाश औंधे, रामचंद्र शिंदे, अभिप पटवेकरी, बंटी कांबळे, रुपाली सूर्यवंशी, राधिका पाटणकर, विजया सूर्यवंशी, संजय सूर्यवंशी उपस्थित होते. समाज मनाचा अचूक वेध घेणारा आपल्या हक्काचं news channel power Marathi news या आपल्या यूट्यूब चॅनलला सर्च करून सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा मोबाईल नंबर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सेव्ह करा. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.